दोडामार्ग तालुक्यातील जवळपास अठ्ठावन्नही गाव या ठिकाणी शेतकरी शेती करत असताना हत्ती ज्या पद्धतीनं नुकसान करत आहे त्याचा उद्रेक अनेक वेळा ह्या तालुक्यामध्ये झालेला आहे. साधारणतः दोन महिन्यापूर्वी मोर्लेतील एक शेतकरी ह्याचा ह्या ठिकाणी बळी गेलेला होता. त्या अनुषंगानं सतोदित हत्तींना पकड मोहीम हाती घ्या अशा प्रकारची मागणी वन विभागाकडे ह्या ठिकाणचे सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी करतच आहेत. मात्र शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये जोर लावलेला आहे. आज ह्या ठिकाणी चार तास मगाशी सी सी एफ साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी जी तीस तारीखची डेडलाईन दिलेली होती त्या अनुषंगानं जाब विचारण्यासाठी ह्या ठिकाणी बैठक झाली आणि त्यांनी मान्य केलं की अजूनही सुद्धा आम्ही हत्ती पकड मोहिमेसाठी अंतिम टप्प्यामध्ये येणं गरजेचं आहे. तेवढी मुबलक साधनसामुग्री आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी कुठच्याही प्रक पद्धतीमध्ये तीस तारीखपर्यंत हत्तींना ह्या ठिकाणी प्रतिबंध करू शकत नाहीत. आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी उद्रेक केल्यानंतर त्यांनी ह्या ठिकाणी वनमंत्र्यांची ह्या ठिकाणी फोनवर बोलणी केली आणि ह्या ठिकाणी दोन उद्यापर्यंत हत्ती पकड मोहिमेसंदर्भात जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव तुम्ही सादर करा, आमच्या स्तरावर उचित अशी कार्यवाही करण्यासाठी कर्नाटक राज्याच्या वनविभागाशी बोलणी करू आणि लवकरच हत्ती पकड संदर्भात पुढचं नियोजन करू अशा प्रकारचं आश्वासित ह्या ठिकाणी वनमंत्र्यांच्या मार्फत सी सी एफ साहेबांनी ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलं आणि ह्या ठिकाणची बैठक ह्या ठिकाणी आता आटोपती घेण्यात आलेली आहे.
धुरी साहेब, एकंदरीत मगाशच्या बैठकीनंतर आपण बघितलं की आंदोलनकर्ते आणि काही शेतकरी आमने सामने भिडले, नेमकं याच्यात काय विषय आहे?
शेतकरी आणि आंदोलनकर्ते यांच्यामध्ये निश्चितच समन्वय आहे. मात्र फेन्सिंग संदर्भातल्या ज्या सूचना होत्या त्या सूचना मांडत असताना समज गैरसमज झालेले आहेत. कुठच्याही प्रकारे ह्या ठिकाणी वादविवाद कुठच्याही राजकीय पक्षामध्ये नाही, सर्वच राजकीय पक्षाचे ह्या ठिकाणी पदाधिकारी आहेत, शेतकऱ्यांबरोबर लोक ह्या ठिकाणची आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे सर्व राजकीय पक्षांचं, मगाशी शेतकऱ्यांचं आणि जे भिडले त्यांचं, की शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्या, श्रेयवादासाठी कोणीही लढाई या ठिकाणी करू नये अशा प्रकारचं मत आहे.
आज दोडामार्गमध्ये हत्ती प्रश्नाविषयी जे आंदोलन झालं ते आंदोलन कोणा एका व्यक्तीचं किंवा एका पक्षाचं असं नव्हतं, सर्व पक्ष, सर्व दोडामार्गचे शेतकरी यांचं सगळं आंदोलन होतं. या आंदोलन आंदोलनाविषयी आम्ही स-, सर्व सर्वजण सर्व पक्षीय आपण सगळेजण पाठपुरावा करतोय. आम्ही लवकरच दीपक इकडचे स्थानिक आमदार दीपक भाई आणि आमचे पालकमंत्री niteshrane साहेब यांची आम्ही संयुक्त बैठक आम्ही घेतोय. सर्व पक्ष सर्व पक्षांची मिळून बैठक इथे दोडा होणार आहे सिंधुदुर्गात. त्याच्यानंतर वनमंत्री आणि पालकमंत्री मिळून आपल्या इकडच्या शेतकऱ्यांची बैठक होऊन एक पॉझिटिव्ह डिसिजन लवकरच होणार आहे. पालकमंत्री या हत्ती प्रश्नाविषयी खूप गांभीर्याने हा विषय ते घेत आहेत आणि आमचं जे साहेबांचं आणि आमचं बोलणं होत असतं, साहेब साहेब याविषयी लवकरच काहीतरी आपण तोडगा काढू अशी अशी साहेबांची भावना आहे आणि लवकरच हत्ती प्रश्न मार्गी लागेल अशी आशा बाळगतो.
शेतकऱ्यांनी जे आंदोलन उभं केलं होतं, आज गेली जवळजवळ बावीस वर्ष हत्ती दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे. अतोनात असं नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी होत आहे आणि हे होत असताना ज्यावेळी मोर्लेमध्ये एका व्यक्तीचं त्यांनी हत्तीने हत्तीपासून तो म-, बळी गेला, त्यानंतर जे मोठं आंदोलन झालं त्यामध्ये लोकांचा एक उद्रेक निर्माण झाला होता की एवढी वर्ष जो आम्ही त्रास सहन करतो तो त्रास त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला होता. आणि त्याचवेळी या ठिकाणी सांगितलं गेलं की आपण एक येत्या तीस तारीखपर्यंत हत्ती पकड मोहीम राबवून या एका हत्तीला जे पकडण्याचे वरून आदेश आले आहेत त्या हत्तीला पकड पकडू अशी सा-, सांगितलं होतं. परंतु आज या ठिकाणी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये, अ, जे कोल्हापूरचे शेफ आहेत त्यांनी सांगितलं की या संदर्भाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिये संदर्भातला अहवाल हा अहवाल सगळा तयार झालेला आहे आणि तो अहवाल येत्या दोन दिवसात आपण मंत्री महोदयाच्या समोर ठेवू आणि कर्नाटक सरकार आणि महाराष्ट्र सरकार असा जो धोरणात्मक निर्णय आहे हा धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आवश्यक ते जे का कार्य आहे ते आपण या ठिकाणी करून घेऊ असं त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना आश्वासित केलेलं आहे. आम्ही सुद्धा राजकीय व्यक्ती म्हणून सर्वपक्षीय राजकीय व्यक्ती या ठिकाणी आहोत. आम्ही सुद्धा आमच्या परीने या ठिकाणी, अ, मा-, माननीय दीपकभाई केसरकर असतील, माननीय niteshrane असतील, माननीय नारायण राणे साहेब असतील यांच्यापर्यंत विषय नेऊन या, अ, राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे ही बैठक होऊन लवकरात लवकर हा विषय निर्णय व्हावा यासाठी, अ, आवश्यक ते प्रयत्न करू.
आमदार या ठिकाणचे स्थानिक आमदार deepakkesarkr यांनी मुख्य वनसंरक्षकावर आरोप केले होते की त्यांच्या निष्क्रियतेमुळे दोडामार्गातील हत्ती प्रश्न जटिल बनला. याकडे तुम्ही कसं कसं पाहता?
प्रत्यक्षात असा विषय होता, ज्यावेळी गणेश नाईक साहेबांकडे मीटिंग झाली त्यावेळी ही हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी जी जबाबदारी होती ती जबाबदारी त्यांच्यावर दिलेली होती आणि जबाबदारी देत असताना ह्या तीस तारीखपर्यंत ती हत्ती पकड मोहीम राबवावी यासाठी जे आवश्यक काय विषय आहेत ते सर्व तुम्ही करावेत असं त्यांच्यावर नेमणूक दिलेली होती. परंतु आज तारीख, अ, तेरा बारा तारीख बारा तारीखपर्यंत आज त्यांनी, त्यांनी स्वतः मान्य केलं की माझा अहवाल अजूनपर्यंत मंत्री महोदयाकडे गेलेला नाही. मग हाच विषय घेऊन ते बोलले होते की ह्या संदर्भात जी जबाबदारी दिली इतर कामं बाजूला सांडून याच विषयासाठी त्यांना नेमणूक केली होती. त्यामुळे हा जी प्रक्रिया आहे शेवटी मंत्री महोदय किंवा, अ, मंत्री निर्णय घेत असतात तो अहवालावर निर्णय घेत असतात, त्यामुळे यांचा अहवाल गेला नाही, त्यामुळे ह्या कार्यवाही त्यांची दिरंगाई झाली. ह्या दिरंगाईमुळे हा याला उशीर होतोय, ह्या संदर्भात त्यांनी ती मागणी केली होती.